हे आहे Thokhashahinews24, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
आत्मा मालिक हॉस्पिटलची अत्याधुनिक कॅथलॅबचे रुग्णांना वरदान ठरणार. शिर्डी लगत असलेल्या नगर मनमाड रोड लगत असलेल्या कोकमठाण येथील आत्मा मालिक हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक कॅथलॅबचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संत विश्वानंद महाराज, संत राजानंद महाराज, संत जितेंद्र अनंत महाराज व संस्थेचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी, उपाध्यक्ष बाळासाहेब गोरडे, विश्वस्त प्रदीपकुमार भंडारी, हृदयरोग तज्ज्ञ चिन्मय कुलकर्णी, मुख्य वैद्यकीय अधिकारी मयूर शिंदे, व्यवस्थापक सुनील पोकळे आदी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी बोलताना हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर चिन्मय कुलकर्णी म्हणाले, ही कॅथलॅब अत्याधुनिक तंत्रज्ञानाने समाविष्ट असून अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, पेसमेकर, किडनीच्या नसाची चाचणी आदीची विविध बाबीवर अचूक निदान व उपचारासाठी रुग्णांना वरदान ठरणार असून नाशिक, पुणे, मुंबई या शहरात रुग्णांना जावे लागत होते. त्यामुळे वेळ व आर्थिक, शारीरिक, मानसिक त्रास रुग्णांना सहन करावा लागत होता. मात्र आत्मा मालिक हॉस्पिटलमध्ये रुग्णहितासाठी धोरणात्मक निर्णय घेऊन ही कॅथ लॅब अत्याधुनिक रुग्णांसाठी वरदान ठरेल, असे प्रतिपादन डॉक्टर चिन्मय कुलकर्णी यांनी आपल्या भाषणात मत व्यक्त केले. Thokhashahinews24साठी शिर्डी प्रतिनिधी किशोर पाटणी.